कर्जत जामखेड मतदारसंघात आयोजित आमसभेत रोहित पवारांनी निकृष्ट कामावरनं एका अधिकाऱ्याला झापलं. दरम्यान यानंतर चांगलाच वाद निर्माण झाला. रोहित पवारांनी वापरलेल्या भाषेवरनं अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. तर वडेट्टीवारांनी रोहित पवारांचं समर्थन केलेलं आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात.
लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे.
कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांनी अधिकाऱ्याला धमकावल्यानंतर चांगलंच राजकारण पेटलंय. रोहित पवारांनी आपल्या मतदारसंघात आमसभा घेत नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्यात. दरम्यान एका नागरिकानं केलेल्या तक्रारीनंतर रोहित पवार अधिकाऱ्यावर चांगलेच संतापलेत. चेंबर आणि ड्रेनेज लाईनचं दर्जाहीन काम केल्याची तक्रार नागरिकानं केली. यानंतर रोहित पवारांनी अधिकाऱ्याला चांगलंच धारेवर धरलं.
दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब साहेब एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा, आम्ही काय म- म- मोलम घेऊन बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे.
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण आपण तसं खराब काम करू देत नाही नाही.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
रोहित पवारांनी अधिकाऱ्यांसंदर्भात वापरलेल्या शब्दावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी टीका केली आहे. रोहित पवारांनी अधिकाऱ्यासंदर्भात वापरलेली भाषा चुकीची होती असं म्हणत त्यांनी रोहित पवारांवर निशाणा साधला. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी रोहित पवारांच्या विधानाचं समर्थन केलं.
आता रोहित पवार जे बोलले म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला पब्लिकली म्हणणं की तू काय गोट्या खेळत होतास का, खिशे खिशातनं हात काढ, आणि ही जी भाषा आहे अतिशय चुकीची आहे. तुम्ही त्यांच्यावर कारवाईची मागणी करा, तिथे धरणं द्या, त्यांच्या विरुद्ध बोला, सक्त शब्दात बोला, पण हे कुठेतरी चुकतंय असं मला वाटतंय.
नाही, बरोबर आहे ना. गोट्या हा काही शब्द काय, गोट्या म्हणजे गोळ्या असतात, कंचा खेळत होते काय, तर वाईट काय? यापेक्षा नालायक लोक वाईट बोलत आहेत ना सत्तेमध्ये.
तर एखादा अधिकारी जर उडवाउडवीची उत्तरं देत असेल आणि लोकप्रतिनिधी पुढे, तर त्याला जॉब आजचे म्हणजे कोणाच्या बाबाला आम्ही घाबरणारच नाही अशा प्रकारची मानसिकता प्रशासनाची झाली असेल आणि मस्तीमध्ये असेल प्रशासन, तर त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. हे फार मस्तीत आले आहेत. कोणताही माणूस पैशाशिवाय काम करत नाही.
रोहित पवारांनी अधिकाऱ्यांसंदर्भात वापरलेल्या भाषेवरून दोन मतप्रवाह निर्माण झाले. मतदारसंघातल्या नागरिकांनी त्यांचं स्वागत केलं, तर अजित पवारांनी देखील रोहित पवारांच्या वक्तव्यानंतर सावध प्रतिक्रिया दिली आहे.
त्यांनी योग्य पद्धतीने जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कसं वागलं बोललं पाहिजे हे आपल्याला चव्हाण साहेबांनी जी शिकवण दिलेली त्या रस्त्याने गेले तर त्याचा जास्त उपयोग होईल असं मला वाटतं.
सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, काही खराब असतात, बहुतांश चांगले असतात. चांगल्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे व जे खराब आहेत त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही. लोक सुद्धा आता चिडलेली आहेत, कारण किती वेळ त्यांना विनंती करायची, विनंतीच्या पुढे काही अधिकारी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अनेक अधिकारी काम करत नसल्याचा आरोपही रोहित पवार यांच्याकडून करण्यात आलाय. त्यामुळे आगामी काळात विकास कामांसंदर्भात हलगर्जीपणा किंवा निकृष्ट दर्जाची कामं झाल्यास काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना सरळ करू असा इशाराच रोहित पवारांनी दिला आहे.